नमस्कार मंडळी स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते तर मंडळी आपण नुसते देव आणून देवाऱ्यात ठेवत असतो पण त्याबद्दल माहिती आपल्याला नसते मग त्याच्या अभावामुळे आपल्याला घरात शारीरिक मानसिक आणि आर्थिक त्रास होऊ शकतो त्यासाठी आपण देव योग्य व वा वास्तुशास्त्रानुसार देवघरात ठेवले पाहिजेत वास्तुशास्त्रानुसार महादेवाची पिंड कोणत्या दिशेला असावी हे अनेक जणांना माहीत नसते वास्तुशास्त्रानुसार घरात महादेवाच्या पिंडीला महत्त्वाचे स्थान आहे चला तर मग जाणून घेऊया की देवघरात महादेवाची पिंड ठेवायची का देवघरात शिवलिंग असेल तर त्याची पूजा कशी करावी देवाऱ्यात महादेवाची फोटो ठेवल्यामुळे काय होते किंवा महादेवाचा फोटो देवाऱ्यात कसा असावा रोज महादेवाला स्नान म्हणजे महादेवाचा अभिषेक कसा करावा अभिषेक करताना कोणत्या चुका करायच्या नसतात सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवाऱ्यात तुम्ही शिवलिंग स्थापन केलेलं आहे पण त्या शिवलिंगाच्या पूजेचे नियम काय आहेत हे आपणास माहीत असणे गरजेचे आहे या सर्व गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा बाजूच्या घंटीला ऑल करा त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील तर मंडळी शिवपुराणात शिवलिंगाच्या पूजेचे विशेष महत्त्व सांगितलेले आहे जर शिवलिंगाची पूजा नियमित केली गेली तर महादेव खूप लवकर प्रसन्न होतात म्हणूनच तर महादेवाला भोळाशंकर म्हटले जाते आपल्या भक्तावर ते लवकर प्रसन्न होतात आणि भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात काही लोक घरामध्येही शिवलिंगाची प्रतिकृती ठेवतात परंतु शिवलिंग घरात ठेवण्याचे काही विशेष नियम आहेत ज्याबद्दल लोकांना सहसा माहीत नसते शिवलिंगाशी संबंधित या नियमांची काळजी घेतली गेली नाही तर घरात ठेवलेल्या शिवलिंगामुळे तुमच्या घरात समस्या आणखीन वाढू शकतात घरात अडचणी निर्माण होऊ शकतात चला तर मग या विशेष नियमाबद्दल आपण या व्हिडिओत जाणून घेऊयात घरात कधीही मोठे शिवलिंग ठेवू नका त्याचा आकार आपल्या अंगठ्या इतकाच असणे गरजेचे आहे जर अंगठ्यापेक्षा मोठा शिवलिंग आपल्या देवाऱ्यात आपण ठेवत असाल तर त्याच्या पूजेचे नियम वेगळे आहेत अशा मोठ्या शिवलिंगाची पूजा त्रिकाळ संध्या म्हणजेच तीन वेळा करावी लागते तीन वेळा अभिषेक तीन वेळा पूजा व तीन वेळा नैवेद्य अर्पण करण्याची गरज असते आणि सर्वात महत्वाचं म्हणजे दार बंद करून आपण कुठेही जाऊ शकत नाही हे सर्व नियम पाळणे आपल्याच्याने शक्य नाही म्हणून कधीही मोठे शिवलिंग देवाऱ्यात स्थापन करू नका जर शिवलिंग घरात ठेवले असेल तर त्याची प्राणप्रतिष्ठा करावी लागते मंदिरात जसं शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा केली जाते तशाच प्रकारे आपल्या देवाऱ्यात सुद्धा आपण शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करणे गरजेचे आहे कारण आपले घर सुद्धा आपल्यासाठी मंदिरा समान असते कुठल्याही एएए देवी देवतांची पूजा त्यांची प्राणप्रतिष्ठा केल्याशिवाय पूजा करणे शुभ मानले जात नाही म्हणून प्रत्येक देवी देवतांची प्राणप्रतिष्ठा करूनच आपल्या देवाऱ्यात स्थापन केलं पाहिजे शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करूनच आपण आपल्या देवऱ्यात त्यांना स्थापन करावे महादेवाच्या पिंडीच्या उजव्या हाताला गणपतीची मूर्ती असावी म्हणजेच गणपतीच्या डाव्या हाताला महादेवाची पिंड असावी लोकांना गैरसमज आहे की महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये असावी पण महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये नसावी ती देवघरात असावी कारण तुळशीमध्ये शालिग्राम असतो शालिग्राम हे विष्णूचे प्रतीक आहे म्हणूनच तुळशीमध्ये शालिग्राम स्थापन करावे शिवलिंग स्वच्छ करताना विशेष काळजी घेतली पाहिजे प्रथम एका प्लेटमध्ये पाणी टाकावे त्यामध्ये शिवलिंगाला स्थापन करावे तर मंडळी महादेवाला कर्पूर अत्यंत प्रिय आहे म्हणून तर महादेवाला कर्पूर गौरव म्हटलं जातं पाण्यामध्ये थोडेसे कापूर टाकून महादेवाला अर्पण केल्यामुळे आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात त्याचबरोबर आपली कठीणातली कठीण कटिन इच्छा सुद्धा या उपायामुळे पूर्ण होते तर मंडळी महादेवाला पाण्यामध्ये थोडेसे साखर टाकून अर्पण केल्यामुळे महादेव लवकर प्रसन्न होतात ज्यांच्यावर भगवान शंकराचा हात असतो त्यांच्या घरात कधीही अडचणी राहत नाहीत म्हणूनच ना, महा महादेवाचा अभिषेक करताना पाण्यामध्ये थोडीशी साखर टाकून अर्पण करावी असं केल्यामुळे भगवान शंकर लवकर प्रसन्न होतात महादेवाला दूध अत्यंत प्रिय आहे म्हणून महादेवाचा अभिषेक दुधाने अवश्य करावा असं केल्यामुळे आपल्या घरात कोणत्याही अडचणी महादेव येऊ देत नाहीत आपल्या घरामध्ये सर्व लोकांची प्रगती होते घरात कुठलीही अडचण राहत नाही म्हणूनच शिवलिंगावर दूध जरूर अर्पण करावे एकापेक्षा जास्त शिवलिंग देवाऱ्यात ठेवू नका असे शिवपुराणात सांगितलेले आहे म्हणून जर आपल्या घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग असल्यास त्वरित ते बाजूला ठेवा देवाऱ्यातून काढून घरामध्ये ठेवू नका ते मंदिरात नेहून ठेवा किंवा नदीत विसर्जन करा आपल्या देवाऱ्यात महादेवाची पिंड ठेवावी देवाऱ्यात महादेवाचा एकट्याचा फोटो ठेवू नये आणि देवघरात महादेवाचा एकट्याचा फोटो ठेवू नये जर आपणास महादेवाचा फोटो देवाऱ्यात ठेवायचा असेल तर शिवपरिवारासोबत आपण ती फोटो आपल्या देवाऱ्यात स्थापन करावी जसं की महादेव पार्वती गणपती आणि कार्तिक स्वामी असा फोटो आपल्या देवाऱ्यात आपण स्थापन करू शकता शंकराच्या संपूर्ण कुटुंबाचा फोटो आपल्या देवाऱ्यात असणे गरजेचे आहे आपल्या राहतो आणि प्रेम टिकून राहते महादेवाचा एकट्याचा फोटो का नये कारण महादेव स्मशानात राहतात म्हणूनच महादेवाचा फोटो देवाऱ्यात एकट्याचा ठेवू नका देवाऱ्यात शिवलिंग कसे ठेवावे शिवलिंग पिंडीची जलाधारी म्हणजे हा निमुळता भाग उत्तरेकडे असणे गरजेचे आहे देवाऱ्यात महादेवाची पिंड ही फार मोठी नसावी घरात शिवलिंगाची पिंड आपल्या अंगठ्या एवढी असावी अशा प्रकारे एवढेच शिवलिंग आपल्या देवाऱ्यात स्थापन करणे गरजेचे आहे यापेक्षा उंच शिवलिंग आपल्या देवाऱ्यात आपण स्थापन करू शकत नाही तर मंडळी देवाऱ्यात शिवलिंग हे दगडाचे असावे तेच शास्त्रानुसार शुभ मानले जाते जर आपण दगडाचे शिवलिंग ठेवू शकत नसाल तर आपण पितळेचे तांब्याचे सोन्याचे आणि पारद शिवलिंगसुद्धा देवाऱ्यात स्थापन करू शकता महादेवाला कुंकू कधीही लावू नये महादेवाला विभूती लावावी महादेवाला भस्म अतिशय प्रिय आहे महादेव सर्वांगाला भस्म लावतात म्हणूनच महादेवाच्या पिंडीला भस्म जरूर अर्पण करावे महादेवाला भस्म अर्पण केल्यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी कायम टिकून राहते व घरात कोणतेही विघ्न येत नाही महादेवाची पूजा झाल्यावर महादेवाला बेलपत्र अवश्य अर्पण करावे महादेवाला बेलपत्र अत्यंत प्रिय आहे तर मंडळी महादेवावर कधीही तुळशीपत्र वाहू नये तसेच महादेवावर पांढरी फुलं जसे की सोनचाफा धोत्र्याची फुल, फुल, फुलं धोत्र्याची फळ बेलाचे फळ किंवा गोकर्णाची फुलं आपणास आपण अपन महादेवाला अर्पण करू शकता खास करून श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या पिंडीवर बेलाची पानं व धोत्र्याची फळ जरूर अर्पण करावे याचे खूप महत्त्व शास्त्रात सांगितलेले आहे तर मंडळी शिवलिंगाला स्नान घालताना विशेष काळजी घेतली पाहिजे देवाऱ्यात सर्वात पवित्र आणि शुभ हे दगडाचे शिवलिंग मानले जाते जर तुम्ही देवाऱ्यात धातूचे शिवलिंग स्थापन करत असाल तर ते सोने चांदी तांबे किंवा पारद शिवलिंग देवाऱ्यात स्थापन करू शकता शिवलिंगावर सर्प असणे सुद्धा गरजेचे आहे समोर नंदीसुद्धा असावा तर मंडळी महादेव नंदी आणि सर्पा शिवाय कधीही वेगळे राहू शकत नाहीत म्हणून महादेवासमोर नंदी आणि डोक्यावर नाग असणे गरजेचे आहे नंदीला व सापाला असा आशीर्वाद आहे की जो कोणी महादेवासोबत नंदी आणि नागोबाची पूजा करतो त्याला जीवनात कुठलीही दुःख राहत नाही म्हणूनच महादेवासमोर नंदी व महादेवावर साप जरूर अर्पण करावा नर्मदा नदीच्या पात्रातील दगडापासून बनलेले शिवलिंग फार शुभ मानले जाते याशिवाय यालाच नर्मदेश्वर शिवलिंग असे म्हटले जाते ज्या ठिकाणी शिवलिंग ठेवले जाते त्या ठिकाणी भगवान शंकराच्या कुटुंबाचा फोटो जरूर ठेवला पाहिजे भगवान शंकराला एकटे कधीही ठेवू नका कारण महादेव हे स्मशानात राहतात म्हणूनच त्यांचा फोटो कधीही एकट्याचा ठेवू नका शिवलिंग असो व शिवाचा इतर कोणताही फोटो केतकीची फुलं तुळस सिंदूर शिवाला चुकूनही अर्पण करू नका कारण महादेव हे वैरागी आहेत त्यांना फक्त भस्म आवडते म्हणूनच महादेवाची पूजा केल्यानंतर म्हणजे शिवलिंगाची पूजा केल्यानंतर त्यांना भस्म अवश्य अर्पण करावे त्यामुळेच भगवान शिवाची पूजा केल्याचे पुण्यफळ आपल्या पदरात पडते शिवलिंग घरात नेहमीच पूजास्थळात ठेवावे घरात बेडरूममध्ये शिवलिंग किंवा महादेवाचा फोटो बेडरूममध्ये चुकूनही लावू नका असे केल्यामुळे आपल्या घरात उपद्रव होऊ शकतो